हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड व I A S L Ozar Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने महामार्ग पोलिसांना मिळाले दोन पोर्टेबल केबिन. आज रोजी एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड व I S L Ozar यांच्या संयुक्त विद्यमाने सी आर एस फंडातून महामार्ग पोलीस केंद्र पिंपळगाव करता दोन पोर्टेबल केबिन मिळवले असून त्याचा उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास वरेंद्र कुमार, G M finance H A L, Shailendra Nair, C O I A S L, Kumud Kadam, D Y S P महामार्ग नाशिक विभाग, भावना महाजन, पी I महामार्ग नाशिक विभाग, पी एस I Yogesh Shinde, प्रभारी अधिकारी पिंपळगाव, तसेच P S I Malode, P S I Dawade, P S I Chaudhari, सर्व अंमलदार, त्याचप्रमाणे संतोष सोनवणे, कांचनराज जाधव, जाफर पठाण, जुनेद शेख, गणेश निफाडे तसेच मृत्युंजय दूत, स्थानिक नागरिक व पत्रकार उपस्थित होते.
इन्चार्ज, प्रभारी इन्चार्ज त्यांचं ऑफिस आहे.